हॅलो फ्रेंड, S34 स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसा आहे तुमचा अभ्यास? व्यवस्थित असेल असे मी समजते. आज मला कोणीतरी कमेंट्स केलेला आहे की ताई, तुमच्याकडे नोट्स असेल तर प्लीज पाठवा किंवा मला सेंड करा. तर मी त्यांना सांगू इच्छितो की माझ्याकडे मी नोट्स आतापर्यंत काढलेले नाही. माझ्याकडे जितके बुक आहे मी तेच बुक रीड करते आणि वारंवार रीड करते. एकच बुकला 2-4 वारंवार रिपीट करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मला नोट्स काढायची मला असं वाटते की गरज नाही आहे. आणि मी 4-5 वर्ष झाले मी अभ्यास करत आहे, आतापर्यंत मी नोट्स काढलेले नाही, कारण की घरचे कामं आणि मग नंतर उरलेले जे काही वेळ मिळते त्यानुसार मी अभ्यास करते. असं नाही का मला खूप जास्त तास मिळते, खूप वेळ मिळते अभ्यास करायला, असं काही नाही. मला 5-6 तास जितके वेळ मिळाले मी तितके वेळ काढते अभ्यासासाठी आणि ते वेळ पूर्ण अभ्यासला देते. आणि मी असं मला कधी वाटलं नाही की मी नोट्स काढायला पाहिजे. मी नोट्स कधी काढले नाही. आणि मी फक्त आणि अजून मला कोणीतरी कमेंट्स केलेला आहे की ताई तुम्ही कशाची तयारी करत आहात? तर मी अजून कोणाला सांगू इच्छितो की मी कंबाईन MPSC कंबाईनची तयारी करते आणि सरळ सेवा आणि TETची. TETसुद्धा मी आधी दिलेली होती, पण TETमध्ये 1-2 मार्क्समध्ये मला कमी मार्क्स मिळाले. पण मी प्रयत्न करत आहे, तुम्हीसुद्धा प्रयत्न करा. आणि जोपर्यंत यश मिळत नाही, सक्सेस तुमच्या हातात मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करायला थांबू नका. तुमचे प्रयत्न जितके जास्त राहील, सक्सेस कधी ना कधी तुमचे खरंच मिळेल असं मला वाटते. बघा, आज मी इंग्लिशची बुक घेतली आहे आणि इंग्लिशच्या बुकमधून मी वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे TETमध्ये सुद्धा वन वर्ड सबस्टिट्यूशनवर प्रश्न विचारण्यात येत आहे आणि मराठीमध्ये सुद्धा. तर पेपरची पॅटर्न काय आहे, पेपरामध्ये कोणते टॉपिक विचारण्यात येत आहे, त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. कारण की हे पुस्तक खूप मोठी राहते आणि सगळेच पुस्तक आपल्याला स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत सगळेच पुस्तक आपण रीड करू शकत नाही. करायला काही नाही आहे हरकत, पण त्याला काही व्हॅल्यू नाही आहे. कारण की पेपरची डिमांडनुसार आपण जर अभ्यास केला तर आपण पेपरामध्ये आपण टिकू शकतो. जर आपण पेपराच्या डिमांडनुसार अभ्यास नाही केला तर त्याला अभ्यासला काही अर्थ नसते. म्हणून आपल्याला पेपरच्यानुसार अभ्यास करायचा आहे. मागच्या वेळी मी TETची जेव्हा एक्झाम दिली होती तेव्हा मला खूप काही प्रश्न माझे मला आले, पण कोणते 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 प्रश्न असे आले होते की मला माहीत असूनसुद्धा त्याचे जसे मॅथचे जे पॅटर्न असते ते सॉल्व करण्याची पद्धत मला माहीत नव्हती. काय यूज करायला पाहिजे आणि हे सुद्धा मला कळत नव्हते. पण आपली जर आपण चूक आपण जर आपल्याला माहिती मिळाली किंवा आपली चूक आपल्याला ओळखता आली तर आपण त्याच्यावर आपण भर देऊ शकतो. आता उरलेल्या दिवसामध्ये जसं 4, आता बाकीचे उरलेले जे दिवस आहे TETचे, जर 23 नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे तर एका सब्जेक्टला किती वेळ दिला पाहिजे, एका सब्जेक्ट किती 2-3 दिवस, म्हणजे एका सब्जेक्टला 4-5 दिवस किती दिवस येते त्याच्यानुसार मॅनेज करून आपल्याला अभ्यास करायचे आहे, तेव्हाच आपला अभ्यास झाला असे आपण समजू शकतो. कारण की आपल्याला एका सब्जेक्टला 2-4 वेळा रीड झाला पाहिजे आणि कोणता टॉपिक येणार आहे तो टॉपिक 2-3 वेळा रीड झाला पाहिजे असे आपल्याला करायचं आहे, तेव्हाच आपला अभ्यास होईल आणि तेव्हाच आपण अभ्यासमध्ये आपण टिकू शकतो. आता माझा इंग्लिशचा सब्जेक्ट आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन. तो वन वर्ड सबस्टिट्यूशन असा सब्जेक्ट आहे, असा टॉपिक आहे की आपल्या कोणते कोणते एका 2-3 रीड केल्यावर, 1-2 वेळा रीड केल्यावर समजत नाही. जर आपण 3-4 वेळा रीड केलं तर ते शब्द आपल्याला लवकर लक्षात राहते. म्हणून आपल्याला एक टॉपिक 2-4 वेळा रीड झाला पाहिजे असे आपण अभ्यासमध्ये इन्क्लूड करायला पाहिजे, तेव्हाच आपण अभ्यासमध्ये टिकू शकतो आणि तेव्हाच आपला TET pass, तेव्हाच आपण TET qualified होऊ शकतो. मराठीच्यासुद्धा आपण इंग्लिश आणि मराठी दोन सब्जेक्टला आपण 2-4 दिवस असे दोन्ही सब्जेक्टला वारंवार रीड करायला पाहिजे आणि बाकीचेसुद्धा सब्जेक्टला. अशा पद्धतीने मी स्वतः अभ्यास करते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं यूज करता, कोणती पद्धत वापरता, नक्कीच कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. तुमच्या लाईक मला एक मोटिवेशन मिळते एक कंटेंट बनवण्यासाठी. चला बाय.